नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुणगानी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीत दहीहंडी उत्साह पाहायला मिळत आहे. डोंबिवली पश्चिमेत ओम गणपती मित्र मंडळ आणि भाजपाचे माजी नगरसेवक शैलेश धात्रक व माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले.
वेताळबाबा मित्रमंडळाने सहा थरांची सलामी रचून या उत्सवाला सुरुवात केली. गोविंदा पथकांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. पाच, सहा आणि सात थरांचा मनोरा रचून प्रत्येक गोविंदा पथक दहीहंडीला सलामी देत आहेत. जर आयोजक शैलेश धात्रक यांच्याकडून गोविंदा पथकांना रोख रक्कम आणि पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक शैशेल धात्रक यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, दहीहंडी उत्सव ओम गणपती मित्र मंडळ आणि भारतीय जनता पार्टीतर्फे येथे गेल्या वीस वर्षापासून साजरा करण्यात येत आहे आणि ही दहीहंडी पारंपरिक पद्धतीने प्रत्येक गोष्टीचा विषय घेऊन चांगल्या पद्धतीने केली जाते. विशेष म्हणजे आम्ही येथे महिलांसाठी दहीहंडी करतोय. सात ते नऊ महिलांसाठी गौरी कंपाऊंड येथे आणि पुरुषांसाठी पंडित दीनदयाळ येथे अशा दोन प्रकारच्या दहीहंड्या गेल्या वीस वर्षापासून आम्ही येथे साजरी करत आहोत. प्रत्येक पथकासाठी विशेष बक्षीस देण्यात येत आहे. रोख रक्कम आणि ट्रॉफी त्यांना देण्यात येते. अशा प्रकारे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत संपूर्ण नियोजनाची माहिती माजी नगरसेवक शैशेल धात्रक यांनी दिली.
उत्सव साजरा केला जात आहे.
दहीहंडी उत्सव ओम गणपती मित्र मंडळ आणि भारतीय जनता पार्टीतर्फे इथे गेले वीस वर्षापासून दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे आणि ही दहीहंडी पारंपरिक पद्धतीने आणि प्रत्येक गोष्टीचा विषय घेऊन आणि चांगल्या पद्धतीने इथे केलेली जाते.
महिला आणि पुरुष.
महिला आणि विशेष म्हणजे आम्ही इथे महिलांसाठी दहीहंडी करतो. दहीहंडी असते ती सा- संध्याकाळी सात ते नऊ महिलांसाठी नवरे कंपाऊंडमध्ये आणि पुरुषांसाठी असते इथे पंडित दीनदयाळ रोड. अशा दोन प्रकारच्या आमच्या दहीहंड्या वीस वर्षापासून आम्ही इथे साजरी करत आहे.
कशा प्रकारे बक्षीस ठेवण्यात आले?
प्रत्येक अ, पथकांसाठी एक विशेष बक्षीस बक्षीस देण्यात येत आहे आणि त्यांना एक ट्रॉफी देण्यात येत आहे. रोख कॅश आणि एक ट्रॉफी आम्ही त्यांना देण्यात येत आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.